एजाज भाई नमस्ते.
नमस्ते.
जुन्नर नगरपालिकेची निवडणूक सुरू आहे, काय सांगणार, कशा पद्धतीने आपला प्रचार चालू आहे?
प्रचार आमचा व्यवस्थित चालू आहे. आत्ताच आमची एक छोटीशी कौटुंबिक माणसांची रॅली होती, सगळ्यांची मित्रपरिवार आणि आमची फॅमिलीज. आम्ही सगळे आता आमच्या पूर्ण प्रभागामध्ये एक फेरी करून आलो आहे. त्याच्यामध्ये आमचे जे अपक्षाचे चिन्ह भेटले आहेत आम्हाला.
काय चिन्ह भेटलं आपल्याला?
आम्हाला माझा हायवासारखा दिसणारा ट्रक आहे, 16 टायर आहेत त्याला, आणि रिजवान मुमताज पटेल हे माझ्याबरोबर अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहेत. त्यांना स्कूलची बस असती त्या टाईपचं एक चिन्ह भेटलं आहे.
म्हणजे आपल्याला ट्रक भेटलाय आणि त्यांना स्कूल बस भेटली.
त्यांना स्कूल बस भेटली आहे.
मग आज जी रॅली झाली त्याच्यात आपण जनतेशी संपर्क साधला, जनता आपल्याला भेटली, काय म्हणत होती जनता, जनतेने काय प्रश्न आपल्या समोर मांडले, काय समस्या त्यांच्या होत्या?
आता एवढा तर वेळ भेटत नाही रॅलीमध्ये. आपण लोक प्रश्न समस्या मांडतील, आपण प्रश्न मांडतील, आपण त्यांचे उत्तर देऊ. आमची एक सहजासहजी अशी छोटीशी एक रॅली झाली. व्हिडिओ तुम्हाला आम्ही पाठवूच त्याच्यातला. त्याच्यामध्ये लोकांचं फक्त एकच म्हणणं होतं का तुम्ही जिंकून या, तुम्ही यायला पाहिजे. आणि लोकांनी मला भरपूर आशीर्वाद दिला. आमचे आजोबा आजी जेवढे आहेत जुनी लोक, म्हातारी माणसं आहेत वयस्कर, त्यांनी सगळ्यांनी आशीर्वाद दिला. मित्र, आपल्या वयाच्या लोकांनी, मित्रांनी आमची साथ सोबत आहे असे निरोप दिलेत.
अपक्ष निवडणूक लढतायत, काय जनता आपल्या सोबत येईल?
हो हो, जनता आमच्या सोबतच असेल याची आम्हाला आज गॅरंटी आलेली आहे.
मागच्या वेळेस आपण एक जनता न्यूजलाच मुलाखत दिली होती, तेव्हा भरपूर सारे विजन सांगितले होते. आत्ता जनतेसमोर जाणार, आता अजून पुढचे काय विजन राहतील किंवा काय गोष्टी आपण करण्याच्या जे प्रभागात फिरल्यावर आपल्याला वाटल्या की या मुख्य तत्वावर या पहिल्या केल्या पाहिजे?
आता मुख्य तत्वावरती आहे ना, आमच्या प्रभागात रस्ते खूप खराब झालेले आहेत.
हा चुकून चुकून रस्ता सापडतो, नाही तर खड्डेच आहेत.
हा, नाहीतर खड्डेच आहेत. बंदिस्त गटारींची कामं झालेली आहेत. बऱ्यापैकी जेवढे रस्ते करायचे ते कॉन्क्रीट रस्ते करता यावे, जेणेकरून कुठं रस्ता कुठं नळाला एखाद्याला कनेक्शन घ्यायचं आहे तर तो कट करता आला पाहिजे आणि तेवढाच पीस परत रिपेअर करता आला पाहिजे. नगरपालिकेच्या रस्त्यांमध्ये हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. डांबरी रस्ते केल्यानंतर समजा एखाद्याला नळाचं कनेक्शन घ्यायचं आहे तर तो तिथं खणतो, खणल्यानंतर तिथं एक स्पीड ब्रेकर टाईपमध्ये माती टाकून देतो, तिथं तो रस्ता खराब होऊन जातो.
बरोबर.
पावसाळ्यात ती माती वाहून जाती आणि ते जसं हिवाळा लागला त्यापर्यंत तो रस्ता एकदम बाद होतो. आणि तोच जर कॉन्क्रीट रोड व्यवस्थित हा जुना रस्ता खणून थोडीशी याची लेवल खाली बसवली आणि नवीन कॉन्क्रीट रोड केला, साईडला जे कोपऱ्याचे पट्ट्या उरतात त्याच्यावरती पेविंग ब्लॉक्स बसवले आणि आपण एक जी औद्योगिक पद्धतीची जी वाहन येतं ते ज्यांनी रस्ता झाडला जातो, हवेचं प्रेशरनी ते व्हॅक्यूमनी डस्ट सक केली जाते, तशी गाडी फिरून पण आपण तो रस्ता क्लीन करू शकतो.
म्हणजे हा फायदेशीर विषय.
हा फायदेशीर विषय आहे याच्यात. फक्त एकच आहे का आपल्या घराची लेवल ही रस्त्याच्या वर असावी, त्यासाठी तो जुना रस्ता खणून काढणे गरजेचं असतं. त्याच्या खाली GSBचा एक आयटम असतो जे आपण रोडच्या वर्कमध्ये यूज केला असतो, त्यांनी तो यूज करून जर त्याच्यावरती व्यवस्थित कॉन्क्रीट केलं तर ते रस्ते 10-10 काही 20-20 वर्षही फुटणार नाही.
म्हणजे जर असे रस्ते झाले साहेब तर मग जुन्नर नगरपालिकेत जे दर 2-3 वर्षांनी रस्ते बनवले जातात हे बनवायची गरजच नाही आणि मोठा निधीची एक बचत होईल.
हो, ती नक्कीच बचत होईल आणि तो निधी कुठंतरी चांगल्या ठिकाणी यूज करता येईल.
100% सर, जुन्नर शहराचा विकासच होईल. अजून काय सांगाल?
अजून काही नाही, जनतेला एकच आव्हान आहे, मला भरघोस मतांनी विजय करा. काहीतरी नवीन का करून दाखवायची इच्छा आहे, आता बघू नशीब कुठवर नेतायत.
पुढील वाटचालीस साहेब आपणास हार्दिक शुभेच्छा. नक्कीच आपलं स्वप्न पूर्ण व्हावं.
धन्यवाद.